आपले दोनशे सबस्क्रायबर भेटले. तर आपण आज बघू शकतात की आज फायनल दिवस आहे.
जाण्यासाठी सहाशे पन्नास उमेदवार मैदानात होते. आज अंतिम दिवस आहे, मतमोजणीचा फायनल दिवस आहे.
कुठे इब्राहिम येतं.
आज या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. अ, आठ, नऊ आणि चौदा या तीन प्रभागांची मतमोजणी होणार आहे. अ, पोलीस बंदोबस्त अ, सगळं लावण्यात आलेला आहे. जवळजवळ मी स्वतः एक पी आय आणि सत्त ऐंशी लोकांचा बंदोबस्त आहे. त्यामध्ये एस आर पी आहे, आर सी पी आहे, होमगार्ड आहेत आणि निश्चितपणे आम्ही मतदान मोजणी प्रक्रिया ही सुरळीतपणे पार पाडू.